नमस्कार, मी दीप्ती आपलं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. शरीरातील पाच तत्वांच्या आधारावर राशींना वाटण्यात आलं आहे, ज्यात आकाश तत्वामध्ये राशी नाही. आज आपण वायू तत्वाबद्दल जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी माझ्या चॅनलला नवीन असाल, चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहतील. व्हिडिओला सुरुवात करूया. वायुतत्वामध्ये मिथुन, तूळ, कुंभ या तीन राशी येतात. शनी हा वायुतत्वाचा महत्त्वपूर्ण ग्रह आहे, म्हणून या राशींवर शनीचा प्रभाव जास्त असतो. वायुतत्वाची राशी असलेली लोकांमध्ये आकर्षण, अध्यात्म व ज्ञान खूप असतं. ही लोकं क्रिएटिव्ह असतात, खूप हुशार असतात, चांगले कम्युनिकेटर असतात. ही लोकं हवेसारखी मिस्टेरियस असतात. यांना आपण छुपे रुस्तम देखील म्हणू शकतो. यांच्या मनात काय चाललंय व ही काय बोलतात हे लवकर कोणी सांगू शकत नाही. जर समोरच्याला समजवता येत नाही तर त्यांना कन्फ्यूज करायचं अशी यांची फिलॉसॉफी असते. नवीन नाती खूप लवकर बनवतात. यांची इमॅजिनेशन पॉवर खूप चांगली असते, तसेच यांची will power देखील खूप चांगली असते. कोणतेही प्रॉब्लेम असू दे, जोपर्यंत त्यांचं सोल्युशन भेटत नाही तोपर्यंत ते शांत बसत नाहीत. ही लोकं रागावर लवकर कंट्रोल करू शकतात. अशा प्रकारे वायुतत्वाच्या लोकांचा स्वभाव असतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू एका नवीन विषयावर. तोपर्यंत धन्यवाद.